सांगणार आहे. मी आज सगळ्यात शेवटी इतकी मोठी घोषणा करणार आहे की ज्याची माझ्या शेजारी बसणाऱ्या उजव्या बाजूच्या शेखर इनामदारलाही कल्पना नाही आणि डाव्या बाजूच्या मकरंद देशपांडेंना कल्पना नाही की जे सकाळपासून माझ्याबरोबर आहे. खूप मोठी घोषणा करणार आहे. म्हणाले आणि घड्याळाला त्यांनी मदत करायला सांगितली, असं खोटं नाटक करू नका. आज 2 तारखेला होणाऱ्या, आज दुपारपर्यंत अनिश्चितता होती की सुप्रीम कोर्ट काय निर्णय देत आहे. ओबीसी इतर स्थगित होती की करायचं आहे, भारतीय जनता पार्टीला भरघोस मताने विजयी करायचा. या 2 तारखेला होणाऱ्या तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीला जे नगराध्यक्ष डॉक्टर सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत, अतिशय सुशिक्षित आहेत, अतिशय मुद्देसूद भाषण त्यांनी केलं. असं कळतं की समोरच्या उमेदवाराला 2 मिनिटं बोलता येत नाही, पण ते म्हणतील की अहो, बोलण्यात काय, करण्यात आहे ना, आम्ही करतो काय बघा. तर बोलण्यामध्ये बरंच काय असतं ना, त्यातून तुम्ही लोकांना विश्वास देता. अशा अतिशय सुशिक्षित सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे या नगराध्यक्षासाठी उभे आहेत. त्याबरोबरीने एकूण 12 प्रभागामध्ये 24 जण उभे आहेत. त्या सगळ्यांना विजयी करा असं सांगायला मी आलोय. आता आमच्या गावामधली काही शिक्षण न झालेली आमची म्हातारी आजी सुद्धा काय म्हणते, कारण ती सुशिक्षित नसली तरी ती सज्ञान आहे, तिला लोकशाही कळते, तिला राजकारण कळतं. तिला मी म्हटलं की आजी आम्हाला भाजपला मतदान करा. तर ती म्हणाली, कळलं रे तू माझा नातू आहेस, मी 2 वेळ तर तुला जेवण फुकट घालेल, पण मतदान का करा ते सांग. आणि ती सुद्धा मतदान का करा हे सांगितल्याशिवाय, मतदान का करा हे पटल्याशिवाय मतदान करणार नाही ना. पण संपूर्ण देशभर मोदीजींनी अशी एक किमया केली की अगदी आदिवासी पाड्यातल्या त्या 82 वर्ष 88 वर्ष आजीला असं वाटतं मोदी है तो मुमकिन है, मोदी असलं तर सगळं शक्य आहे, असा विश्वास संपूर्ण देशामध्ये निर्माण झाल्यामुळेच तुम्हाला खरं म्हणजे मी तुम्ही मतदान भाजपला का असं सांगावं लागणार नाही. आता बिहारमध्ये 202 जागा विजय झाल्या, 124ला मुख्यमंत्री असतो पण मग दिली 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 202 जागा विजय झाल्या. बिहारमध्ये जातीचं राजकारण चालतं, बिहारमध्ये धर्माचं राजकारण चालतं, बिहारमध्ये आर्थिक स्थितीचं राजकारण चालतं, गरीब श्रीमंत, त्या सगळ्यांच्या वर जनता आली. काय मोदीच या देशाचं कल्याण करू शकतो. 2014 साली लोकसभा निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीने निर्णय केला की आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी त्याच्या आधी 15 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री, 15 वर्ष एकदा हरले नाही, त्यांना आयुष्यात हरणच माहित नाही. 15 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री, आता 11 वर्ष देशाचे पंतप्रधान, हरणं माहितीच नाही. तर त्या 15 वर्ष अतिशय यशस्वीपणे गुजरातचे मुख्यमंत्री राहिलेल्या मोदींना भारतीय जनता पार्टीने पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केलं. मोदी बाहेर पडले, संपूर्ण देश फिरले आणि तुम्हा सगळ्यांना त्यांनी आवाहन केलं की मला एक मत द्या, माझी भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये सत्तेत आणा, मी ह्या देशाचा चेहरा मोहरा तुम्हाला बदलून दाखवेन. आणि आज मोदींनी ते केलं. 2014ला मोदीजी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला हा देश आर्थिकदृष्ट्या 11व्या नंबरवर होता, आज चौथ्या नंबरवर आला. 2030 साली जपानला मागे टाकून आपण तिसऱ्या नंबरवर येणार आहोत. माझ्याकडे सांगत नाहीये, हे सगळे जागतिक आकडे सांगतोय की 14ला आपण 11व्या नंबरवर होतो. ज्यांनी 150 वर्ष आपल्या देशावर राज्य केलं त्या ब्रिटिशांनाही मागे ढकललं, काल परवाकडे जर्मनीला मागे ढकललं, 2030ला जपानला मागे ढकलणार आणि 2030ला आपण तिसऱ्या नंबरवर येणार. मग फक्त दोनच राहिले पुढे, एक राहिलं चायना आणि दुसरं राहिलं अमेरिका. मोदीजी म्हणाले की मला घाई नाही आहे, कारण हे आव्हान सोपं नाही आहे. 2047ला देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होती, तोपर्यंत मला देश क्रमांक 1 वर आणायचा. असा 11व्या नंबरचा देश चौथ्या नंबरवर आणणाऱ्या, 30ला तिसऱ्या नंबरवर येणाऱ्या, 47ला 1 नंबर नेणाऱ्या भारतीय जनता पार्टीला मोदींना मतदान करूया तर तुम्हाला 5,000 रुपये मताला देतो आणि 10,000 रुपये मताला देतो असं म्हणणाऱ्या ज्यांच्या हातामध्ये खडकू नाही विकासासाठी, खडकू विकासासाठी नाही, मी ते सांगतो तुम्हाला व्यवस्थित समजावून, त्यांना मतदान करूया. मला एक सांगा की आता हे मोदींचं सरकार अजून एक 3 वर्ष 29 पर्यंत चालणार आहे का मध्येच पडणार आहे? काय कोणाला वाटतं पडणार आहे? कोणाला पडणार आहे असं वाटतं हात वर करा. वर सरकार अजून 4 वर्ष पडणार आहे असं कोणाला वाटतंय? नाही पडणार. म्हणजे पुढची 3 वर्ष केंद्रामध्ये आणि पुढची 4 वर्ष महाराष्ट्रामध्ये विकासासाठी निधी देणार आणि देवेंद्रजी देणार. त्यांनी त्यांच्या क्लिप आमचे लोक निवडून आलेले असं नाही करता येत, पण तो निधी दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी तुम्हाला करता येणार आहे का? सरकार तुमच्या हाताशी नसताना तुम्ही पुढे जाणार का? मग तुम्ही कशाच्या आधारे गल्ल्या गल्ल्यामध्ये फिरून असं सांगताय की आम्ही रस्ते करणार आहोत, आम्ही गटर करणार आहोत? तासगावचा कराच्या माध्यमातून, घरफळाच्या माध्यमातून जो निधी गोळा होईल त्याला स्वनिधी म्हणतात, तो तुम्ही खर्च करू शकाल. काही केंद्राच्या, राज्याच्या, जिल्हा नियोजनच्या योजना ते करू शकाल. पण जर सरकार इथे भारतीय जनता पार्टीचं असेल तर देवेंद्रजी आणि मोदीजी किती देतात? तर परवा मोदीजींनी पुणे महानगरपालिकेमध्ये, आता सत्ता नाही कारण महानगरपालिका बरखास्त झाली, त्या पुणे महानगरपालिकेला मेट्रोचे 2 नवीन मार्गिका दिल्या, त्याची कॉस्ट आहे 8.
2 कोटी 1 कोटी नाही, 8,900 कोटी. या आधी ज्या रेल्वे दिल्या, मेट्रो दिल्या, त्या पूर्ण झाल्या, 3 लाख लोक प्रवास करतात, त्याची किंमत आहे 11,000 कोटी. त्यांनी सांगली महानगरपालिकेत सत्ता होती तर कुपवाडला अंडरग्राऊंड गटर योजना दिली 475 कोटी. मग हे तुम्ही तासगाव नगरपालिकेमध्ये जे टॅक्सेस गोळा होणार त्या स्वनिधीतून करू शकणार आहात का? तुम्हाला राज्यात सत्ता असणाऱ्या ग्रुपशी कनेक्ट व्हायला लागेल, केंद्रात सत्ता असणाऱ्या ग्रुपशी कनेक्ट व्हायला लागेल. इतका साधा सरळ सोपा प्रश्न आहे. मी आज घोषित करतोय की आजपासून एकच अट, म्हणजे मी असाच कसा काय धर्म करेन. तुम्ही जर तासगाव नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष निवडून दिला तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तासगावचा पालकमंत्री चंद्रकांत सरस्वती वच्चू पाटील. आठवड्यातून एक पूर्ण दिवस, आठवड्यातून एक पूर्ण दिवस, 2 दिवस मी सांगलीला येतो, 3 दिवस येईल, आठवड्यातून एक पूर्ण दिवस तुम्ही थकेपर्यंत, बाबा रे आमचे प्रश्न संपले तर ते जाऊन वा तुझी दरवेळेला जेवणाची चहाची व्यवस्था करा, त्याचं तुम्ही थकेपर्यंत निवडून दिलं पाहिजे होतं. तुम्ही निवडून देणार कोणाला तरी 5,000 रुपये मताला देणार याला, तर मी देऊन करू काय? म्हणजे मी तुम्हाला धमकी पण देत नाही आणि मी तुम्हाला आकर्षण पण दाखवत नाही. हे फॅक्ट सांगतो की जर तुम्हाला खरंच विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आणा. भारतीय जनता पार्टीचं सरकार आणलं तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, पण मी आठवड्यातून एकदा तासगावला येईन. इथल्या रस्त्यांच्या पैशाचं काय करायचं, गटरच्या पैशाचं काय करायचं, स्वच्छ पिण्याचं पाणी कसं मिळेल, कचऱ्याची निर्गत करणारी यंत्रणा 200-200, 300 कोटीची कशी आणता येईल, सांडपाणी 100 लिटर वापरलं त्यातलं 80 लिटर पुन्हा वापरता येतं. आपण पिण्याचं पाणी खर्चाला वापरतो, मग ते 100 लिटर पाणी 80 लिटर पुन्हा वापरायचं असेल तर त्याला 200-300 कोटी रुपयाची STP लागते, ती कशी आणता येईल, कुठून आणता येईल? देवेंद्रजींच्या मागे लागेल ना. मी महाराष्ट्राचा सिनियर मिनिस्टर आहे, माझं एक स्थान आहे. रात्री बेरात्री मी देवेंद्रजींना फोन केला तर ते माझं उचलतात फोन, आणि मी त्यांना म्हटलं हे करा तर करतात. आता ते सांगलीचं एअरपोर्ट किती दिवस अडकलं, मी पालकमंत्री झालो. मी देवेंद्रजींना असं म्हटलं की सांगलीला एअरपोर्ट झाल्याशिवाय सांगलीचा विकास कसा होणार? झालं, ऑर्डर निघाली, नवीन 200 एकर जागा घ्यायची आहे, त्यासाठी कलेक्टरला ऑर्डर निघाली की पहिली जागा आहे, अजून 200 एकर घ्या, तुमचं एअरपोर्ट करून टाकतो. मग सांगलीमध्ये मी पालकमंत्री नसतो, माझे देवेंद्रजीचे संबंध नसते, देवेंद्रजींना सांगलीचं एअरपोर्ट करावं असं वाटलं नसतं तर तिथल्या काय काँग्रेसच्या खासदाराने आणि आमदाराने ते करून घेतलं असतं का? लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये ज्याचं बघा, लोकशाहीचा अर्थ काय, निवडणुकांचा अर्थ काय, तर तुम्ही सगळ्यांनी रोज नगरपालिकेमध्ये जाऊन नगरपालिका चालवायला पाहिजे. तुम्हाला वेळ नाही, मग तुम्ही कोणाला तरी मत देता, म्हणजे काय काम देता. हे बाबा, हे तुला मत देतो पण माझ्या वतीने काम कर. हे सगळेजण आहेत तर तुमच्या वतीने काम करणार आहेत, तुम्हाला वेळ नाही म्हणून ते तुमच्या वतीने काम करणार आहेत. ही जर लोकशाहीची कल्पना असेल तर ज्याचं राज्य येतं त्याच्या हातातच तिजोरी येणार, तोच तिजोरीचा खर्च करू शकणार. तुम्ही कंठशोष केला, देत कसे नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, कसं काय मिळणार लोकशाहीमध्ये? ज्याचं सरकार त्या नगराध्यक्षाची सही लागते ना. आता काही जण आमच्याच बरोबर असणारे म्हणतात की पण सगळं ठीक आहे, आम्हाला मतदान करा कारण तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे. मी म्हटलं तिजोरी तर मालकच आहे ना आमच्याकडे मुख्यमंत्री. हा, माझ्या आयाला कळलं का की काही जण काय म्हणतात की ह्या राज्याचे अर्थमंत्री आमचे आहेत, त्यांच्या हातात तिजोरी आहे, तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे, तर ते तिजोरीचा मालकच मुख्यमंत्री येतो आमच्याकडे आहे. त्यामुळे विकास करण्यासाठी दिल्लीत एक सत्ता, राज्यात एक सत्ता आणि तासगावमध्ये सुद्धा ती सत्ता असावी लागेल, विकास होईल. माझं एक वैशिष्ट्य आहे ते सांगून माझं बोलणं पूर्ण करणार आहे. ते वैशिष्ट्याचा पण तुम्हाला उपयोग करून घेता येईल की जर तुम्ही नगराध्यक्ष निवडून दिलं. माझं वैशिष्ट्य असं आहे की मी सिनियर मिनिस्टर आहे. 14 ते 19 माझ्याकडे 8 खाती होती. आताही माझ्याकडे उच्च तंत्र शिक्षण आहे, संसदीय कामकाज आहे, सांगलीचा पालकमंत्री आहे, सगळं सगळं आहे. तरी मी केवळ सरकारी पैशावर लोकांच्या विकासाच्या योजना राबवत नाही. मी CSR म्हणजे पूर्वी आपण म्हणतो वर्गण्या, झोळी पसरून वर्गण्या गोळा करतो. किंवा मला ना तासगावमध्ये एक योग केंद्र महिलांसाठी सुरू करायचं आहे, त्याला रोज मी त्यांना नाचणीचा लाडू देणार आहे आणि ती शिक्षिका येणार ना माझ्या तायांना योग शिकवायला दिले 10,000, मला सगळे मिळून 40-50 हजार रुपये लागतील. तर ते देण्यासाठी अहमिका मी देतो, कधी नव्हे ते मागितलेस मी देतो असं म्हणणारे माझ्या आजूबाजूला हजारो लोक आहेत. आणि त्यामुळे मी लोकवर्गणीतून खूप कामं करतो. त्यातली 2-3 कामं पुण्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, सोलापूरमध्ये करतोय ती सांगतो. ती पण मी इथे करेन, नगराध्यक्ष निवडून द्या. तर नगराध्यक्ष निवडून दिलं तर मी पालकमंत्री झालो ना तासगावचा. मग मला पुण्यात जे करतो कोल्हापूरमध्ये करायला लागेल. पुण्यामध्ये आम्ही एखाद्या ठिकाणी सहलीला जाणं फ्री. योगायोग कसा बघा, देवेंद्रजींना आज सकाळीच मी विनंती केली की देवेंद्रजी सगळ्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकणार नाही, पण प्रत्येक ठिकाणी जिथे जाणार नाही त्या गावाचा उल्लेख करून तुम्ही केली तरी, आणि तासगावची तुम्हाला लगेच आली. तर 2 मिनिटाची आहे, तुम्हाला ऐकवतो. मग आता तेही गिड्डे म्हणतील की ही खोटी आहे, फेक आहे, तर ती त्यांच्या फोटोसही हे व्हिडिओ झालाय त्याचा.
246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे.
प्रसन्न.
आपल्या नगरपालिका क्षेत्रातून नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या उमेदवार सौभाग्यवती विद्या चव्हाण धाबुगडे रिंगणात आहेत. त्यांना आणि त्यांच्यासोबत भाजपच्या सर्व नगरसेवकांना विक्रमी बहुमताने विजयी करावे असे आवाहन मी आपल्याला करतो.
हेच नाव आहे ना आपल्या स्टेजवर असलेलं नाव आहे ना?
आपल्याला माहितीच आहे, भाजप म्हणजे कमळ आणि कमळाचं चिन्ह म्हणजे विकासाची गुरुकिल्ली.
कमळाचं चिन्ह म्हणजे घड्याळ चिन्ह नाही.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारताने शहर विकासाचे एक मोठे स्वप्न पाहिले आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केली. अमृत सारख्या अभियानातून आज अनेक शहरांचे चित्र झपाट्याने पलटत आहे.
ऐकू येते मागे ना?
राज्यातील सरकारच्या माध्यमातून सुद्धा पाणी पुरवठा असेल, विविध इमारती असतील, भुयारी गटारी योजना असतील, रस्ते असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या संधी असतील, या तयार करण्याचं काम आपण करतोय. मोदीजींनी सांगितलं, प्रत्येक शहर हे स्वयंपूर्ण असलं पाहिजे. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्यासोबतच ते उद्यानं तिथे असली पाहिजेत. चांगल्या प्रकारची वाचनालय त्या ठिकाणी असली पाहिजे, चांगले रस्ते त्या ठिकाणी असले पाहिजे, भुयारी गटार योजना त्या ठिकाणी असली पाहिजे, स्वच्छ पिण्याचं पाणी प्रत्येक घरामध्ये मुबलक मिळालं पाहिजे आणि पर्यावरणाचं संतुलन देखील आपण राखलं पाहिजे. कधी नव्हे इतके प्रचंड विकास कामे आज अनेक शहरांमध्ये आपल्याला होताना दिसत आहे. विकासाचा परिसस्पर्श झाला नाही अशी एकही नगरपालिका आपल्याला सापडणार नाही. मात्र आम्ही कितीही निधी दिला तरी तो निधी वापरणारे योग्य लोक असले पाहिजे. पारदर्शी पद्धतीनं निधी हा खर्च झाला पाहिजे. समाजाकरता आणि जनतेकरता आपण ज्या व्यवस्था करतो त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि म्हणूनच ज्यांच्या हाती आपण नगरपालिका देतो त्यांच्यावर थोडासा तरी अंकुश असला पाहिजे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, नगरपालिकेची सत्ता भाजपाच्या हाती द्या. मी या नगरपालिकेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्यासोबत या नगरपालिकेवर पूर्णपणे देखील माझी नजर राहणार आहे. अजून आपल्याला बरीच कामे करायची आहेत, त्यासाठी आपली साथ आम्हाला हवी आहे. विधानसभा निवडणुकीत जे भरभरून यश तुम्ही दिलं तसेच यश या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीतही द्यावे आणि विकासाचा हा रथ असाच अखंडित धावत राहावा अशा प्रकारची आपल्याला हात जोडून माझी विनंती आहे. लक्षात ठेवा, 2 डिसेंबरला मोठ्या संख्येने बाहेर पडा, विक्रमी मतदान करावायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या माझा हे वाटतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस स्वतः तुमच्याशी बोलले आहेत. AI base ही क्लिप नाही. AI नावाची माझ्या मताबद्दल एक नवीन टेक्नॉलॉजी आली. आपण नाही बोललो तरी आपल्या नावाने काहीतरी टाकतात आणि लोक म्हणतात की तू असं कसं काय बोलले. ताई गरोदर राहिली की तिला इतरांप्रमाणे श्रीमंताप्रमाणे चांगल्या हॉस्पिटलला नाव नोंदवता येत नाही, चांगलं चांगलं खाणं होत नाही, इंजेक्शन स्कॅनिंग म्हणतो, एक स्कॅनिंग घ्यायचं बोलला 2200 रुपये लागतं. त्या स्कॅनिंगमधून दर 2 महिन्याने बघायला लागतं की बाळाची वाढ आहे, आम्हाला कोण पैसे देणार. आम्ही सुखदा नावाचा एक प्रोजेक्ट चालवला आणि पुन्हा एकदा ऑल फ्री. आमचं ते क्लिनिक बघितलं तर ते क्लिनिक बघितल्यानंतर तुम्ही चकित व्हाल. 3-3 गायनाकॉलॉजिस्ट आहेत चांगल्या पगाराच्या. दुसऱ्या महिन्यापासून सगळं फ्री, रोजचं खाणं फ्री. 2 कॉलेजच्या मुली स्कूटरवरून त्यांना पगार आहे, त्यांच्या त्यांच्या घरामध्ये बॉक्स पोचवतात. Delivery normal free, delivery caesar free, delivery मूल पेटीमध्ये ठेवण्याचं फ्री. मूल पेटीमध्ये ठेवलं तर कधी कधी 10-10 लाख रुपये खर्च आहे. सिझरिंग आणि सगळी मोठी हॉस्पिटल, 20 हॉस्पिटलची आमची लिस्ट असते, आम्ही ताईला देतो, यातल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी तुझी करायची. दीनानाथ सारख्या हॉस्पिटलमध्ये, सह्याद्री सारख्या हॉस्पिटलमध्ये 90% महिला त्याच्यावर पडतात. दादा दीनानाथ, आणि मग तिचं नाव दीनानाथमध्ये नोंदवल्यानंतर ती तिच्या नातेवाईकांमध्ये रुबाब करते, माझी डिलिव्हरी दीनानाथला होणार आहे. दीनानाथला 80,000 रुपये घेतात डिलिव्हरीला, नाही ते आमचे सुखदा होणार आहे. 6 महिन्यापूर्वी प्रकल्प सुरू केला. रोज रात्री त्याची प्रमुख स्मिता पाटील मला फिगरचं रिपोर्टिंग करते की आज डिलिव्हरी किती झाल्या. काल रात्रीची फिगर गेल्या 6 महिन्यातली 522 आहे, 900 जणी रांगेत उभे आहेत, दुसरा महिना, तिसरा महिना, चौथा. इथे सुरू करू सुखदा, इथे सुरू करू मानसी, इथे सुरू करू खेडकर. तर 5,000 रुपये घेतले मताचे ना, तर ते त्याला म्हणतात पापाचे पैसे पचत नाही जाऊ, ते जातील एका दिवसात खाण्यामध्ये. पण तुम्ही मतदान केलं तर सरकारी जिल्हा नियोजन मधला निधी आणतो, राज्याचा नगर विकास मधून आणतो, केंद्राच्या काही योजना STP म्हणजे पाणी शुद्ध करण्याच्या आणतो. आणि मग शेखर इनामदार मकरंद देशपांडे सारख्या मित्रामध्ये सारखा खिशात हात घालत असतो. त्याच्यातून या अनेक गोष्टी तीनच सांगितल्या, फिरती तीन, हे सगळं करतो. पण हे सगळं करतो तुम्ही या 5,000 10,000 रोज पक्ष बदल. अरे गिड्डे आमचे राज्याचे किसान मोर्चाचे पदाधिकारी, त्यांना काय म्हणायचं, मुख्यमंत्र्यांच्या नावाने थाप मारताय. झालं काय आता उघडं पडलं की पित्र, आता एवढं पडलं, आता गिड्डे समोर दिसलं की पकडा शर्ट आणि हा ही क्लिप दाखव, ही क्लिप खरी तर तू म्हणतो तो खरं. अरे काय 45 वर्ष सामाजिक राजकीय जीवनात काम करतो, एक दिवस खंड पडला नाही. आणि त्यामुळे ह्या हाताचं त्या हाताला कळू न देणं याला हिंदू संस्कृती म्हणतात. आणि त्यामुळे जाहीरनामा शासकीय घोषित झाला ते आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही ते करू, ते करूच, शासकीय निधीतून करू. माझा जाहीरनामा मी घोषित केला की तासगाव, तुम्ही म्हणा तासगाव का सकाळी जतला जाऊन आलात, मग तुम्ही आटपाडीला जाऊन आलात, आता विट्याला जाणार आहे. तासगावचं हे ते जरा पैशाचं राजकारण आहे, ते मला संपवायचं. शुद्ध चारित्र्याचे सुशिक्षित लोक मला निवडून द्यायचे, म्हणून मी माझा जाहीरनामा घोषित केला. तुम्ही माझ्या पार्टीला विजयी करा, तुम्ही माझ्या उमेदवारांना विजयी करा, मी तुम्हाला लोकसहभागातून हे करेन, ते करेन, ते करेन, ते करेन. बरोबर ना? काय करायचं? द्यायचं का भारतीय जनता पार्टीला विजय करायचा का? ज्याला वाटतं त्याने हात वर करा. ते बहुतेक 3-4 हजार लोक बसले आहेत. जाऊन घरातला नवरा आणि लग्न होऊन गेलेली जवळची मुलगी बिलगी, मित्र, ओळखीचे पाळखीचे, बघूया तुझ्या शब्दाला किती किंमत, किती जण? हा? हा? तुम्ही उमेदवाराचे मिस्टर आहात. आता विजय नाही झाला तर जेवण नाही मिळणार. तुम्ही उमेदवाराचे मिस्टर आहात का? नाही. तर कोणाला द्यायचं? अरे सगळं तासगाव म्हणजे राजकारण रक्ता रक्तात भरलेलं आहे. सर्वांना 10 जणांना सांग. जो तिला काहीच देत नाही तो असं म्हणाला होता की पेन माझं खराब झालं, पेन घेणार. 100 रुपये उसने मागितले की माझ्या 8 दिवस जेवण नाही मिळालं जातं, नवरा खुश. आणि द्यायला नसले तर 8 दिवस झोप लागत नाही. मेल्याने कधी नव्हे ते मागितले, माझ्याकडे नव्हते. चांगला पावशेर ठेवायची संधी मिळाली तर माझ्याकडे नव्हते. तर अशा आमच्या प्रामाणिक ताया आहेत की ज्या असं एक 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 करून कोणी तांदळाच्या डब्यात, कोणी पिठाच्या डब्यात, कोणी साडीमध्ये, कोणी गादीमध्ये, तिजोऱ्यांच्या. या देशातली स्त्री एक एक ग्रॅम घेऊन, सोनं घेऊन पोरीच्या लग्नाची तयारी करते, बाप नाही करत. पुरुषांनो मला क्षमा करा. तर एखाद्या ताईने सांगा बघू की ताई अगदी खूप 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 हसते. 20 जणांना सांगा. पुढच्या मला
आरपीआयचे तालुका प्रमुख प्रवीणजी धेंडे, उपस्थित जिल्हा आरपीआयचे उपाध्यक्ष गव्हाणे साहेब, उपस्थित सर्वच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्याताई चव्हाण आणि सर्वच आपले 24 उमेदवार. दादा, अर्ज भरण्याची प्रक्रिया या शहरामध्ये सुरू झाली निवडणुकीच्या माध्यमातून आणि आज कालपर्यंत ह्या प्रचाराच्या संपूर्ण जी प्रक्रिया पार पाडत असताना गेल्या 40 वर्षामध्ये या शहरामध्ये दोन कुटुंबाच्या व्यतिरिक्त तिसरं पॅनेल उभा करायचं काम इथं झालं नाही. ते काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण यशस्वी करू शकलो.
हे सगळं करत असताना गेल्या अर्धा दिवसामध्ये पहिल्या दिवशी उमेदवारी मागे घेण्यापासून आणि अर्जाचं तिकीट देण्यापासून एकच चर्चा या तासगावमध्ये चालू आहे की तू पैसे किती खर्च करणार, तू पैसे किती वाटणार. नेत्यांनी त्यांच्या उमेदवारांना अक्षरशः नगरसेवक पदासाठी उमेदवारी वाटप करताना बोली लावल्या गेल्या. ह्या अशा बोली लावल्या गेल्या की मग सर्वसामान्य माणूस त्यामधून बाहेर पडला आणि एक अवैध धंदेवाले, मटकावाले, लँड माफिया आणि गुंड ठगे हे सगळे ह्या सगळ्या लिलावाच्या प्रक्रियेमध्ये उतरले. आणि ह्या सगळ्याच्या प्रक्रियेचा भाग असा झाला की जो ज्यादा खर्च करेल असं दोन्ही गटामध्ये उमेदवारीचं वाटप केलं गेलं. हे वाटप करत असताना कोण एका वॉर्डात उठून दुसऱ्या वॉर्डात, दुसऱ्या वॉर्डात उठून तिसऱ्या वॉर्डात असं त्यांची निवडणूक झाली. आणि असे हे निवड करून त्यांनी पदाचे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा जे उमेदवार होता त्यांनी सरळ प्रेस घेऊन सांगितलं की मला विचारण्यात आलं की तू पैसे किती खर्च करणार आणि पैशाच्या बोलीमुळं मला उमेदवारी दिली नाही. आणि काल तर इकडं पलूस शहर विकास आघाडीचं पॅनेल आहे ज्याचं नाव पलूस शहर विकास आघाडी आहे. या पॅनेलच्या जे प्रमुख दावेदार होते त्या काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष महादेव पाटलांनी तर काल बॉम्ब टाकला. त्यांनी सरळ सांगितलं की संजय काकांनी 5 कोटी रुपयाला ही उमेदवारी विकली, प्रेस घेऊन सांगितलं. म्हणजे आता इलेक्शनला 2 दिवस बाकी आहेत, प्रचाराला 2 दिवस राहिले, परंतु आज तागाय या दोन्ही पॅनेलचा एक कलमी अजेंडा हा राहिला आहे की तुम्ही पैसे किती खर्च करणार आणि पैशाशिवाय इथे विषयच काढला नाही. या दोघांपैकी कोणी प्रचार करताना तासगावच्या विकासाबद्दल बोलायला तयार नाही, तासगावला काय पाहिजे बोलायला तयार नाही, तासगावसाठी आम्ही काय करू हे पण विचारायला तयार नाही. याचं एक कलमी कार्यक्रम चाललाय, मी पैसे देतो, पैसे देतो, पैसे देतो. प्रत्येक वॉर्डामध्ये पैशाच्या जीवावर, त्या पैशाच्या मस्तीवर मी ह्या वॉर्डातल्या तासगाव शहरातल्या मतदारांना विकत घेऊन ही निवडणूक जिंकली अशा भ्रमात असलेल्या उमेदवारांना या भारतीय जनता पक्षाचं तिसरे पॅनेल आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री वाटते. कारण आम्ही बघतोय या पॅनेलमध्ये उमेदवारी देत असताना दादा महाराष्ट्रात कुठेही सोशल इंजिनिअरिंग झालं नसेल असं पॅनेल या शहरामध्ये आम्ही उभा केलंय. आम्ही वडर समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही गिसाडी समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही गोसावी समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही नाभिक समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही ब्राह्मण समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही भोई समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही धनगर समाजाला उमेदवारी दिलेली आहे, आम्ही होलार समाजाला उमेदवारी दिली, आम्ही बौद्ध समाजाला उमेदवारी दिलेली आहे. यामध्ये पॅनेलमध्ये पाटील आहेत, निकम आहेत, साळुंके आहेत, शिंदे आहेत, हे सगळे उमेदवार गावगाड्यातले सामान्य माणसं उभा करून आम्ही पॅनेल उभा केलंय आणि हे सगळे युवा पर्व या तासगावमध्ये उभा राहिलंय.
जे युवा पर्व 40 वर्षानंतर स्वर्गीय DM बापूंच्या वेळचं जे तासगाव होतं ते तासगाव फक्त आता तासगावकरांचं तासगाव उभा करण्यासाठी हे युवा पर्व उभा राहिलं आणि त्यांनी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सर्वसामान्य गोरगरिबांचं पॅनेल आम्हाला निवडून द्यायचं आहे. हे पॅनेल निवडून द्यायची भूमिका घेण्याच्या मागचं, या पॅनेलच्या मागं उभं राहण्याच्या मागचं, या सर्वसामान्य माणसामध्ये जे या शहरामध्ये जे वातावरण होतं, दहशतीचं होतं, गुंडगिरीचं होतं, हे सगळं वातावरण मोडून पडून छोट्या छोट्या झोपड्यामध्ये राहणारी, छोट्या छोट्या घरामध्ये राहणारी एक एक उमेदवार ठामपणे पाय रोवून या तासगावच्या मातीमध्ये उभा राहिली आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं की या पुढच्या काळामध्ये या शहराची जनता कुठल्या धमक्याला, कुठल्या गुंडांना, कुठल्या पैशाला जबाबदार राहणार नाही, त्यांना सोडणार नाही. ही भूमिका घेऊन आम्ही इथं उभा राहिलोय. आज तासगाव नगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं, प्रचंड असा विकासाचा बॅकलॉग या शहरामध्ये निर्माण झालेला आहे. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये नगरपालिका होती, पाठीमागे काकांच्या ताब्यामध्ये नगरपालिका होती, परंतु काही कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शहरामध्ये झाली. पण या शहरामध्ये कामं झालेली असताना सुद्धा काही ज्या मूलभूत गरजाची जी कामं व्हायला पाहिजे होती ती कामं मात्र या शहरामध्ये होताना कुठे दिसत नाही. तिथं रिंग रोडची अवस्था होती. 1.5 वर्षापासून आमदारकीला आता 1 वर्ष झालं, 1.5 वर्षापासून या रिंग रोडच्या बाबतीमध्ये ते विचारलं जाते आम्हाला की हे रिंग रोड आम्ही केला, दोघांची भांडणं लागले, रिंग रोड आम्ही केला म्हणून. वास्तविक नितीनजी गडकरीजी साहेबांच्या माध्यमातून या शहराला रिंग रोडचं कामाचं पैसे मिळालं, परंतु 1 वर्षामध्ये या श्रेयवादामध्ये तो रिंग रोड असाच अपूर्ण आहे. ट्रॅफिकची प्रचंड समस्या आहे. हा केंद्रस्थानी असलेला हा आपला शहर आहे आणि या शहरामध्ये एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात बाहेर पडायचं झालं तर 1 तास कमीत कमी ट्रॅफिकमध्ये जातोय, इतकी वाईट अवस्था आहे. भाजपच्या माध्यमातून पैसे आले, ते रुग्णालय नीट चालवता अजून आलेलं नाही, त्यासाठी काही इक्विपमेंटची गरज आहे. नगरपालिकेची इमारत सुद्धा भाजपच्या माध्यमातून बांधली गेली.
येत्या 2 ते 3 दिवसात तासगावात एक नवीन इतिहास रचणार आहे आपण. सर्वसामान्याच्या अंगावर गुलाल ही पडणारच आहे, यात तीळ मात्र शंका नाहीये. आणि इथे उपस्थित असलेल्या आपल्या माता बहिणींना मी एकच सांगू इच्छितो, आपली जी लाडकी बहीण योजना आहे तेही भाजपकडूनच आपल्याला भेटलेली आहे. लखपती दिदी योजना जी आहे तेही भाजपकडूनच आपल्याला भेटलेली आहे. आज जे आपल्याला हायवे दिसतात ना आजूबाजूला आपल्या, तेही भाजपमुळेच आपल्याला भेटलेले आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला चंद्रकांत दादांनी गेल्या वेळेस आलेले होते त्यावेळेस सभेत चंद्रकांत दादा तुम्ही एक सांगितलेलं होतं की पार्टी ही पार्टी जी आहे ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, इथे कुठले प्रास्ताविक नेत्यांची ही पार्टी नाही आहे. आणि त्याच गोष्टीमुळे आज भाजप अजूनही इथे उभी आहे. कुणी भ्रमात राहू नये की आमच्यामुळे ही पार्टी आहे.